इस्लामिक अ, काही कंट्रीजकडून एक हिटलिस्ट तयार करण्यात आली, त्याच्यामध्ये तुमचंही नावाचा समावेश होता, अयोध्येचे महंत राजू दास यांचं नावाचा समावेश आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री सुद्धा दिसत आहेत. तर कशा प्रकारे बघता?
हिंदुत्वाची, प्रखर हिंदुत्वाची भूमिका जी घेत
अहो, पण त्यांची हिटलिस्ट आहे तर आमच्याकडे पण आमची हिटलिस्ट आहे ना. तर आपण बघू ना, ते लोक हिट त्यांची हिटलिस्ट पूर्ण करतात की आम्ही आमची हिटलिस्ट पूर्ण करतो. आमची हिटलिस्ट नाही आहे का ज्याच्यामध्ये दहशतवाद्यांच्या सगळ्यांची नाव आहे? तर त्यांनी त्यांच्या हिटलिस्टवर काम करावं, आम्ही आमच्या हिटलिस्टवर काम करू. त्यांच्यातलं एक पण एकाला पण आम्ही लोक ठेवणार नाही, ही आमची पण आमच्या केंद्र आणि राज्य सरकारची तयारी आहे. म्हणून त्यांच्या हिटलिस्टपेक्षा आमच्या हिटलिस्टवर लक्ष द्या. एक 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 बघा कसे कमी होतात आणि मग बघू. आणि म्हणून आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये कुठल्याही हिंदूला आमच्या सकट कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कोणालाही चिंता करण्याची गरज नाही. आमचं केंद्र सरकार सक्षम आहे, आमचं राज्य सरकार आता सक्षम आहे. म्हणून अशा कुठल्याही पद्धतीच्या हिटलिस्ट ला आम्ही एक तर भीक घालत नाही आणि त्यांच्या हिटलिस्टपेक्षा आमची हिटलिस्ट ही आमच्यासाठी महत्वाची. एक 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 दहशतवाद्याला संपवायचं कसं, हर एक को मिट्टी में मिला देंगे, ही आमची भूमिका आहे. बघू पुढे काय होतं मग.
सुरक्षेची काही मागणी केलेली आहे का वाढ करण्यासाठी तुम्ही?
माझं आडनाव राणे. लोकांना आमच्याकडून सुरक्षा लागते, आम्ही सुरक्षा मागत नाही.
शरद
योग्य माणसाला योग्य प्रश्न विचारे बाबा.
शरद पवारांनी.